मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे, या योजनेचे फॉर्म कोणी भरायचे नाहीये हे पहिले समजून घ्या तुम्ही, ठीक आहे. कोणी भरायचे नाहीयेत हे फॉर्म, इथे रूल्स दिलेले आहेत. काय दिलेलं आहे की जर का तुमच्या कुटुंबाची, पूर्ण कुटुंबाची उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्ती असेल, 2.5 लाखापेक्षा जास्ती जर का इन्कम असेल तर ती व्यक्ती हा फॉर्म भरू शकणार नाही. दुसरं, तुमच्या कुटुंबातले सदस्य इन्कम टॅक्स जर भरत असतील, जर का तुमच्या कुटुंबातले सदस्य इन्कम टॅक्स भरत असतील त्यांना देखील ही योजना लागू होणार नाही. त्यानंतर तुमच्या कुटुंबातले सदस्य जे आहेत ते सरकारी नोकर असतील, सरकारी कर्मचारी असतील किंवा कॉन्ट्रॅक्टवाले असतील किंवा त्यांचा काही बिझनेस असेल तरी सुद्धा ही स्कीम त्यांना मिळणार नाही. त्याच्यानंतर इकडे असं पण दिलेलं आहे की गव्हर्नमेंट वेगवेगळ्या योजना राबवत असतात, बरोबर आहे. जशी आता ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आलेली आहे, त्याचप्रमाणे अनेक योजना असतात, बरोबर आहे. एक मिनिट थांबा ना जरा. अनेक योजना असतात, तर त्या योजनामध्ये आता ही 1500 रुपये तुम्हाला मिळणार आहेत, पण अशा वेगवेगळ्या योजनांची लाभ जर तुम्हाला मिळत असतील तर मग हे लाभ मिळणार नाही. म्हणजे तुम्ही विचार कराल की गव्हर्नमेंटची वेगवेगळ्या योजना असतात, हे 1500 पण येऊ दे, त्याचे 1000 पण येऊ दे, एकाचे 1200 पण येऊ दे, असं होणार नाही. त्यामुळे ही योजना तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यानंतर असं दिलेलं आहे की तुमच्या कुटुंबामध्ये कोणाला पेन्शन मिळत असेल तरी सुद्धा तुम्हाला ह्याचा लाभ मिळणार नाही. म्हणजे जर का तुमच्या घरामध्ये कोण सरकारी नोकर असेल आणि त्यांना पेन्शन ऑलरेडी येते, म्हणजे तुम्ही मस्त खात्या पित्या घरचे आहात, तर तुम्हाला त्याची गरज नाही. आता सगळ्यात मोठी गोष्ट ही आहे की तुमच्या घरामध्ये कोण आमदार आहे का, <laughs> कोण खासदार आहे का? जर तुमच्या घरामध्ये कोण आमदार खासदार असतील, आहेत का, तरी सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर जर असेल तरी सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. पण ट्रॅक्टर असेल तर ते फार्मिंगमध्ये येतं, शेतकरी मध्ये येतं, तर त्यामुळे ट्रॅक्टर असेल तर ते चालेल, ठीक आहे, पण फोर व्हीलर चालणार नाही. त्याच्यानंतर अजून ह्याच्यात काय आहे, हा बस एवढंच आहे. तर जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते इम्पॉर्टंट आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा फॉर्म भरताना तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतील ह्याकडे लक्ष द्या. तुम्हाला लागणार आहे आधार कार्ड, आधिवास सर्टिफिकेट किंवा जन्म बर्थ सर्टिफिकेट असेल ते पण चालणार आहे. उत्पन्नाचा दाखला लागणार. त्यानंतर तुम्हाला अर्जदाराचे हमीपत्र लागणार, पासबुक लागणार आणि अर्जदाराचे फोटो लागणार. आता इकडे मला भरपूर महिलांनी असं सांगितलंय की आमच्याकडे डोमेसिल नाहीये, तर मग काय करायचं? मग परत आता ह्या लोकांनी इकडे शेवटची तारीख 15 जुलै दिलेली आहे. खरं तर हे खूप मला आश्चर्याची गोष्ट वाटते की तुम्ही एखादी योजना देतायत आणि योजनेची शेवटची तारीख ही 15 जुलै दिली. पण इथे अनेक अशा महिला आहेत ज्यांचं डोमेसिल नाहीये. बरोबर आहे का कोणाचं डोमेसिल नाही?
नाही.
उत्पन्नाचा दाखला आहे का कोणाकडे?
नाही.
मग तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नाहीये, डोमेसिल नाही, मग तुम्हाला पहिलं ते काढावं लागणार. आता अनेक इकडे महिला अशा आहेत ज्यांनी मला सांगितले की त्यांच्याकडे बर्थ सर्टिफिकेट पण नाहीये. मग जर बर्थ सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला सांगितलेलं आहे की सरकारी हॉस्पिटलमध्ये तुम्हाला जायचंय. नरेशनी तुम्हाला सांगितले की सरकारी हॉस्पिटलमध्ये जायचंय, फॉर्म भरायचे, 2 फोटो द्यायचे, मग ते तुम्हाला एक फॉर्म भरून देतील. मग त्याप्रमाणे तुम्हाला जन्म एज प्रूफ नसेल तर ते काढून देणार. बरोबर आहे. आता डोमेसिल नसेल तुमच्याकडे तर त्यासाठी परत काय कागदपत्रे लागणार आहे तुम्हाला? आधार कार्ड लागणार आहे, राशन कार्ड लागणार आहे, घरपट्टी, लाईटचं बिल. आता लाईटचं बिल हे 1 वर्ष आधीचं नाही पाहिजे, 3 महिन्याच्या आतमधलं पाहिजे लाईटचं बिल. त्यानंतर तुमचे 2 फोटोज आणि एज प्रूफ. कळालं तुम्हाला? हे जे आहे, ही स्कीम जी आहे ही कोणाला मिळणार आहे आणि ती स्कीम हवी असेल तर तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स द्यायला लागतील हे जर तुम्हाला क्लिअर झालंय? ओके, काहीतरी बोला रे.
बोलने का धंदे कपरा.
ओके, हा ठीक आहे. उत्तर द्यायला सांगितलंय मी, तुम्ही गप्पा गोष्टी करता तेव्हा नाही. कळालं सगळ्यांना? मग पटापट पटापट आपण डॉक्युमेंट्स रेडी करूया. ठीक आहे.